जय जय श्री शनिदेवा, पद्मकर शिरी ठेवा, आरती ओवाळीतो मनोभावे करुनी सेवा. जय जय श्री शनिदेवा. सूर्यसुता शनिमूर्ती, तुझी आगाध कीर्ती, एकमुखे काय वर्णू, शेषान चले स्फूर्ती. जय जय श्री शनिदेवा.
परमपूज्य विश्वचैतन्य अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जाणारे महान संतांनी माझे सद्गुरू चैतन्य त्यागेश्वर महाराजांना आपण वंदन करूया. या कलियुगाचा राजा, सत्याचा सागर, सूर्यसुत, मी मी म्हणणाऱ्यांना पाचावर धारण करणारा, असत्याचा नाश करणारा आणि सत्याचा विजय करणारा, दंडनीयांना दंड देणारा आणि आदरणीयांचा आदर करणारा असा धर्मप्रिय, शिवप्रिय आणि तुम्हा आम्हांचा आराध्य दैवत शनिदेवांना आपण प्रथम दंडवत नमस्कार करूया. आपण पाहत आहोत, प्रपंच करत असताना परमार्थ कसा हवा. प्रापंचिक जीवनातून पारमार्थिक जीवनाकडे प्रवास करत असताना या कलियुगामध्ये धगधगच्या जीवनामध्ये कमी साधनेमध्ये जास्ती पुण्य कसं मिळेल, कमी कष्टामध्ये जास्ती आपल्याला समाधान कसं मिळेल आपण पाहतो. कारण या कलियुगामध्ये प्रत्येकांना असं वेळ नाही आहे, इतकं साधना करावं असं उल्हास पण नाही आहे, केलं तरी लवकर काहीतरी मिळावं अशी भावना होते. म्हणून कमी साधनेमध्ये जास्तीत जास्त पुण्य कसा प्राप्त होईल ज्याच्याकडे बरेच लोकांचा कल असतो. पण या कलातनं न त्याला सुरुवात मुळापासून करता येतं न शेंडीपर्यंत जाता येतं, मधीच कुठेतरी लटकत राहतो, मध्येच कुठेतरी ते अडकतो. कारण पूर्णज्ञानी नाही आहे तो. एकतर पूर्ण पूर्ण ज्ञानी असावा, नाहीतर पूर्ण अज्ञानी असावा. पूर्ण अज्ञानी माणूस दुसऱ्याचं समजून घेण्याच्या मनस्थितीत असतो आणि पूर्ण ज्ञानी विचारांती निर्णय तो घेत असतो. अर्धवट ज्ञानी घातक असतो.
कधी पण पहा, आपण कुठेतरी सत्संगामध्ये जातो, कुठेतरी संप्रदायामध्ये जातो, कुठेतरी चार शब्द कानावर पडतात तेवढं ऐकतो आणि ऐकतो ते पूर्ण ज्ञान नाही. पूर्ण जेव्हा संप्रदायामध्ये बसतो, सत्संगामध्ये बसतो, गावामध्ये पारायण असेल तर उद्या रात्रीपासून, काल रात्रीपासून आपण चर्चा करतो, आपल्याला जायचं आहे, आपल्याला काहीतरी ऐकायचं आहे, काहीतरी आपल्यात बदल करायचा आहे, आपल्या आचरणात असो, वाणीत बदल असो, नजरेत, भावनेत, हालचालीमध्ये, सदाचार, ह्या सगळ्या गोष्टीत आपल्याला काहीतरी बदल हवं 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 आणि प्रपंच नेटका झाला पाहिजे, सासू सासऱ्यांची सेवा झाली पाहिजे, पतींची सेवा झाली पाहिजे, कुटुंबाची सेवा झाली पाहिजे, परिवाराची सेवा झाली पाहिजे, धर्माचं रक्षण झालं पाहिजे. या भावनेने जर तुम्ही त्या सत्संगात गेलात तर नक्कीच आपल्याला तिथं आपल्या मनासारखं ज्ञान मिळू शकतो. पण आपण हे करत नाही. आपण कधीतरी आधीमध्ये जातो आणि कानावर काही गोष्टी चार पडतात, चार कानावर गोष्टी पडल्या की 8 प्रश्न निर्माण होतात. मग ते 8 प्रश्न असे निर्माण होतात की असं असू शकतं का, असं होऊ शकतं का, हे खरंच आहे का, हे मनाने सांगतात का, मग असं कसं शक्य आहे, मग आम्हाला का शक्य नाही, मग तुम्हाला का शक्य आहे. अनेक 100 प्रश्न डोक्यामध्ये अगदी अगदी गोंधळ घालून टाकतात. मग ह्या गोंधळामध्ये आपण मग धड प्रपंच नीट करत नाही आणि धड परमार्थ बी नीट करत नाही. आणि त्यामुळं आपण गोंधळून गेल्यामुळं आपल्या चेहऱ्यावर जे भाव जे उमटतात ते वेगळ्या विचित्र असे भाव उमटतात. आणि विचित्र असे भाव उमटल्यामुळं आपल्या त्या भावेबरोबर आपली नजर पण बदलते. आपल्या नजरेवर आपली हालचाल, हावभाव, आपली शारीरिक देहबोलीसुद्धा सगळं बदलून जाते. मग त्या कुटुंबातल्या माणसाला वाटतं की हा विचित्र का वागतो, हा असा का राहतो, ही अशी का वागते, ही का अशी करते, ही का अशी करते. ह्याच्यामुळं वाद वितंडला सुरुवात होते, वादाला सुरुवात झाली. आपण साध्या साध्या गोष्टीवर सुद्धा 100 वेळा विचार करतो, कारण नसताना विचार करतो, हे असं होऊ शकतं, अरे होऊ शकतं, होऊ शकतं म्हणून पूर्वजांनी लिहून ठेवलेलं आहे पुराणामध्ये. होऊ शकतं म्हणून अनादिकालापासून सूर्यचंद्र आशेपर्यंत हे सत्संग चालत असतं, चालणार आहे, चालणार आहे, हे होऊ शकतं. हे असं सकारात्मक जर मनामध्ये विचार आणला, जर मनामधला भाव जर बदललात तुम्ही, नेचर बदललात, तुमच्या हालचाली बदललात, देहबोली बदललात, तुमची भावना, तुमची नजर, तुमचे विचार सगळेच बदलून जाईल. अशक्य ते शक्य होईल.
जे शक्य नाही ते सुद्धा शक्य करण्याचं सामर्थ्य या विश्वामध्ये फक्त आणि फक्त धर्मामध्ये आणि सत्संगामध्ये, ह्याच्या व्यतिरिक्त कशामध्ये नाही आहे. लक्षात ठेवा, दुसरं कशामध्ये नाही आहे, विज्ञानामध्ये नाही आहे. विज्ञानवाल्याने चॅलेंज देऊन सांगावं, जिथं विज्ञान थांबलं तिथं अध्यात्माची सुरुवात झाली. मग ह्याची सुरुवात आपल्यापासून झाली पाहिजे ना. आपणच पहिला प्रथम बदललं पाहिजे, आपली मानसिकता बदललं पाहिजे, आपला विचार बदलला पाहिजे, आपला भाव बदलला पाहिजे, आपले नेत्र बदललं पाहिजे, आपले चरण बदललं पाहिजे, आपला हात बदललं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी बदलण्याचं सामर्थ्य आपल्यात आहे. मग त्याचा आपण सदुपयोग करत नाही हो, सदुपयोग करत नाही. बघा, एक साधी गोष्ट सांगतो, साधी, खूप साधी. दोन भाऊ होते, दोन भाऊ, दोघं पक्के वैरी, कधी एकमेकाचे तोंड बघितले नाही. असंच प्रपंच रेटत करायचे. दोघांचे लग्न झाले होते, सगळ्या दोघांचे मुलं बाळं होते, सगळं व्यवस्थित होतं. मग काय केलं दोघांनी, अनेकांनी पंचायत घालून घालून थकली. अनेकांनी पंचायत त्यांची 8 दिवसाला महिन्याला एकदा असायचीच. शेवटी दोघं भावांनी ठरवलं आपणच बदललं पाहिजे. मग काय केलं पाहिजे? मग गावामध्ये नेमकं यात्रा होते, वार्षिक यात्रा असते ना आपल्याकडं, आपल्या गावात प्रत्येकाच्या गावात वार्षिक यात्रा असते. त्या वार्षिक यात्रेमध्ये कीर्तने असतात, सत्संगही असतात, साधुसंतांचे मांदियाळी असते. आणि दुसऱ्या मार्गाने आपण दुसरा विचार केला तर जिथे यात्रा आहे तिथं जत्रा पण आहे. ही जत्रा वेगळी आणि यात्रा वेगळी. तुमच्यात यातलं बदल समजून घ्या. यात्रा ही देवांची असते, जत्रा ही पशूंची असते. पशु म्हणजे कोण? पशु समान असलेल्या मनुष्याची असते, हैवानाची असते, याला जत्रा म्हणायचं. यात्रा ही देवाची असते, सत्पुरुषांची असते, सज्जनांची असते. गोड नैवेद्य असतो, पुरणपोळ्याचा नैवेद्य असतो. येणाऱ्या पावळ्या रावण्यांना देवासमान समजून त्यांना रांगोळी वगैरे घालून पाटावर व्यवस्थित जेवण देऊन त्यांना नमस्कार करून पाठवणं, याला यात्रा म्हणायची. आणि जत्रा ही शिळी जत्रा, ज्याला जत्रा म्हणतो आपण, मटण, मांसाहार, दारू, मदिरा, गोंधळ, धांगडधिंगा, नाचणं, हे सगळं जत्र्यामध्ये असतो बरं का. फरक लक्षात ठेवा. मग त्या दिवशी नेमकं काय झालं त्या गावामध्ये की एकीकडे तमाशा चालू होता आणि एकीकडे कीर्तन चालू होता. मग आता दोघं भावांनी ठरवलं की मनात इच्छा नसताना अंगणामध्ये दोघंही थांबले आणि मुलाला म्हणाले की अरे मला जरा कीर्तनाला जायचं आहे. एकटा म्हणाला. मग आता कीर्तनाला जायची इच्छा होती दुसऱ्याची, पण हा पहिला कीर्तनाला चालला आहे म्हणून तो काय म्हणला, तो कीर्तनाला जात आहे तर आपलं तोंड काळं करून आपण ह्याला जाऊया, तमाशाला जाऊया. कारण नसताना, इच्छा नसताना तो या कीर्तनाला गेलाय म्हणून हा तमाशाला गेला. तमाशाला जाऊन बसला इच्छा नसताना. दोघेही बसले, कार्यक्रमात बसले. पण कार्यक्रम बसल्यानंतर कार्यक्रम करून योगायोगाने घरी आल्यानंतर दोघांनी देह ठेवला. दोघांचा मृत्यू आला. दोघांचा मृत्यू आल्यानंतर तिथून एक नारद मुनी चालला होता. नारद मुनीचं ब्रह्मांड चालू होतं आणि नारद मुनी सगळं पाहत होता. आणि जो कीर्तनाला गेला होता त्याचा आत्मा, सूक्ष्म आत्मा यमाच्या दूतांनी नरकात घेऊन गेलं. आणि जो तमाशात गेला होता त्याला शिवाच्या दूताने, विष्णूच्या दूताने वैकुंठात घेऊन गेलं. ही का अजब, ही अजबच कहाणी. अरे जो कीर्तनाला गेलाय त्याला वैकुंठात गेला पाहिजे आणि जो नाचणाऱ्याकडे गेलाय तो नरकात गेला पाहिजे. हे उलटं झालं. नारद मुनीला सहन झाला नाही. नारद मुनी विष्णूकडे गेला आणि विष्णूकडे जाऊन.